नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, अ, पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस या ठिकाणी सुरू आहे, आपल्याला माहिती आहे. अ, काही ठिकाणचे मेरिट लागतात, भरपूर ठिकाणी विद्यार्थ्यांचे सिलेक्शन होताना आपण पाहतोय, मोठमोठ्या प्रमाणात सत्कार होत आहेत. काही ठिकाणी मोठमोठ्या प्रमाणात, अ, विद्यार्थी एक मार्काने राहणे, एक मार्काने वेटिंगला पडणे, अशा पण गोष्टी आपणास पाहावयास मिळतात. मात्र लक्षात ठेवा, पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसची ही जी अपडेटेड जे आहे आपला आज चर्चासत्र भाग आहे, ते मला वाटतं पंचवीस, चर्चासत्र भाग पंचवीस मध्ये मी सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मीरा भाईंदरचं कट ऑफ येणं बाकी आहे का, जो एक, अ, टार्गेट जिल्हा होता, म्हणजे एक, अ, मेरिट जिल्हा होता, त्याचं मेरिट येणं बाकी आहे. नवी मुंबईचं मेरिट येणं बाकी आहे, बीडचं मेरिट येणं बाकी. ॲक्च्युली सर्वांनी मेरिट काढलेले आहे ते, कारण त्याच्यानुसार विद्यार्थ्यांचे सत्कार समारंभ होता. मात्र दोन चार जिल्हे जर सोडले तर बाकी बावीस पैकी दोन चार चार पाच पाच सहा जिल्हे जर सोडले तर कोणचा अजून फायनली कट ऑफ आलेला नाही. मित्रांनो, अ, तुम्हाला ते समजून जातं का आपलं सिलेक्शन होणार आहे की नाही होणार, ते सिलेक्शन होतंय की नाही ते समजून जातं का, एवढा काय अडचण, एवढा काय प्रॉब्लेम येत नाही त्याला. बट लक्षात ठेवा, चालकचा पेपर आपला रविवारी होणार आहे आणि चालकच्या रविवारच्या पेपरसाठी सर्वांना मी शुभेच्छा देतो. आणि विद्यार्थी मित्रांनो, की आपण काल, अ, झालेल्या प्रश्नपत्रिका, आज पण आपल्याकडे धाराशिवचा पेपर झालेला आहे, तो पण पेपर काही वेळात आपल्याकडे पूर्णपणे टाईप करून येईलच, तो तुम्हाला मी देऊन टाकेल, काही विषय नाही. बट, अ, एक लक्षात घ्या की आपल्याला, आपल्याला ज्याप्रमाणे आता मीरा भाईंदरचा कट ऑफ काय लागू शकतो, नवी मुंबईचा कट ऑफ काय लागू शकतो, बीडचा कट ऑफ काय लागू शकतो, किंवा पुढील राहिलेली भरती प्रक्रिया कशा पद्धतीने होऊ शकते, हे आपल्या आजच्या चर्चासत्र भाग पंचवीस मध्ये मी जनरल एक पाच दहा मिनिटं तुमच्याशी चर्चा करणार आहे. अ, मीरा भाईंदरचा जो कट ऑफ आहे हा ओपनचा कट ऑफ एकशे वीसच्या आसपास जाऊ शकतो, एकशे वीस, एकशे एकवीस किंवा एकशे एकोणीस, एकशे वीस या दरम्यान राहू शकतो, किंवा आली वेळ तर पाठीमागच्या वर्षी जसं होतं त्याच प्रमाणात मीरा भाईंदरचा कट ऑफ राहू शकतो. ओबीसीचा कट ऑफ एकशे पंधरा सोळा सतराच्या दरम्यान, एकशे पंधरा एकशे सोळा धरून चला मागं प्लस मायनस दोन तीन मीरा भाईंदरचा कट ऑफ ओपन ओबीसीचा राहू शकतो. आणि बाकी कॅटेगरीज ज्या आहेत त्यांचा एक त्याच्या खाली कट ऑफ चालला जाईल, लक्षात ठेवा. मीरा भाईंदर मुलींचा जो कट ऑफ आहे, मीरा भाईंदरचा मुलींचा कट ऑफ खूप खाली येऊ शकतो. काही कॅटेगरीचाच कट ऑफ कदाचित दोन अंकात पण मीरा भाईंदरचा जाऊ शकतो. मीरा भाईंदरचा नवी मुंबईचा सुद्धा कट ऑफ हा वाढू शकतो. नवी मुंबईचा कट ऑफ कमी लागणार नाही. कोणत्याही ओबीसीच्या कॅन्डिडेटचं नवी मुंबईला एकशे आठ, एकशे पाच, एकशे सहा अशा ओबीसी फिमेलचं कुठले काम होणार नाही, तिथं ओबीसीचा कट ऑफ, अ, जास्त जाईल. मुलांचा सुद्धा कट ऑफ एकशे तीसच्या क्रॉस पण करू शकतो किंवा एकशे अठ्ठावीस, एकशे पंचवीसच्या, म्हणजे एकशे पंचवीस प्लस तर राहणारच आहे, त्यात काय अडचण नाही. पण एक ऍक्च्युली एकशे तीस प्लस पण ओपनचा कट ऑफ, अ, प्लस जाऊ शकतो, अजून बराच पुढे जाऊ शकतो नवी मुंबईचा. बीडच्या कट ऑफच्या संदर्भात बऱ्याच विद्यार्थ्यांनी सकाळी विचारणा केली, मात्र मी बीडचा कट ऑफच्या संदर्भात मी बीडचे ना मार्क पाहिलेले ना बीडचा क्वेश्चन पेपर पाहिलेला. क्वेश्चन पेपर पाहिला तरी एक अंदाज येऊन जातो का कट ऑफ किती टप्प्यात राहू शकतो. आपण, अ, मी तुम्हाला सांगितलं होतं सोलापूरचा क्वेश्चन पेपर पाहिला होता, सोलापूरचा कट ऑफ कमी लागलेला आहे. यवतमाळचा अजूनही तुम्हाला सांगतो कट ऑफ I think म्हणतो लागलेला नाही. तुम्ही यवतमाळचा कट ऑफ, यवतमाळचा सुद्धा कट ऑफ खूप खाली असणार आहे, कमी असणार आहे यवतमाळचा, ओपनचा पण कट ऑफ खाली असणार आहे. चालकचा रविवारी पेपर आहे, सर्वांनी चालकचा पेपर व्यवस्थित द्या. रविवारचा जो चालकचा पेपर असेल तो पेपर सर्वांनी व्यवस्थित द्या, कारण की इकडं निराशा, मी हा व्हिडिओ यासाठी म्हणतो की बऱ्याच विद्यार्थ्यांची इकडं निराशा झालेली आहे, का वेटिंगला पडतंय, कोण टेन्शनमध्ये जाते, कोण लोडमध्ये जाते, काहींचा आनंद म्हणजे कभी खुशी कभी गम चालू आहे, काहींचा काहींना आनंद आहे मोठ्या प्रमाणात तर काहींना दुःख आहे. मात्र ज्यांचं काम शिपाईला झालेलं नाही, सात तारखेच्या पेपरला ज्यांचं काम नाही झालं त्यांच्या पुढे चौदा तारखेचा पेपर असणार आहे, एस आर पी एफचा पेपर असणार आहे, कारागृहाचा पेपर असणार आहे. आणि राहिलं उरलं सुरलं काहींना जर काहीच पदरात पडलं नाही तर तुमच्यासाठी एक बँड्समनचा पण पेपर असणार आहे. आणि मी बँड्समन बद्दल बँड्समन बद्दल मी तुम्हाला माहिती दिली होती आणि त्यानुसार भरपूर विद्यार्थ्यांनी यावेळेस बँड्समनला फॉर्म भरले. मात्र नुसते फॉर्म भरलेले आहेत, पेपर काहींनी ग्राउंड पण दिलेले आहे, ग्राउंडला सुद्धा चांगले मार्क घेतलेले, मात्र जी स्किल टेस्ट असते, कौशल्य चाचणी बँड्समनची, त्याच्यामध्ये भरपूर विद्यार्थी या ठिकाणी नापास होताना आपल्याला दिसत आहेत, लक्षात ठेवा. एस आर पी एफ चे पेपर कधी होतील हा प्रश्न वारंवार विचारला जातो. एस आर पी एफ चे जवळजवळ सगळे ग्राउंड आता अंतिम टप्प्यात आलेले आहेत. काही थोडे मला वाटतं आठचा असेल, अकरा आठ वगैरे काही थोडेफार ग्राउंड राहिलेले आहेत, ते एकदा ग्राउंड सर्व झाले की एस आर पी एफच्या पेपरची सुद्धा तारीख एक फिक्स होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही पाहत असाल की तेरा तारखेला पेपर आहे, चौदा तारखेला पेपर आहे. ज्या त्या जिल्ह्याचं, मला हा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हेच सांगायचं की ज्या त्या जिल्ह्याचं ग्राउंड कंप्लीट होईल त्या त्या जिल्ह्याचा पेपर काय होतो त्या ठिकाणी पूर्ण घेतला जातो किंवा पूर्ण करून घेतला जातो. म्हणजे ज्या ज्या ठिकाणचं ग्राउंड कंप्लीट होईल त्या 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 ठिकाणचा पेपर ते काय करतायत, घेतायत. असं नाही का सगळेच पेपर आता एका दिवशी होते ना, असं नाही. म्हणजे सिंपल मुंबईचा पेपर हा एका दिवशी होऊ शकतो किंवा मुंबई ठाणे सिटी पुणे ग्रामीण सोबत होऊ शकतो. मुंबई तर मला वाटतं नाहीच, मुंबई फारच लांब जाणार आहे, मुंबईचा पेपर फारच लांब जाणार लक्षामध्ये. म्हणजे मुंबईचे जे विद्यार्थी, त्या मुंबईच्या विद्यार्थ्यांना म्हणजे तुम्हाला मुंबईचे जे मुलं आहेत तुम्हाला खूप मोठी संधी आहे. तुम्ही आजही ठरवलं का मला लेखी आणि ग्राउंड कव्हर करायचे मुंबईसाठी, तरी तुम्ही लेखी आणि ग्राउंड मुंबईसाठी कव्हर करू शकता. ज्या ज्या विद्यार्थ्यांचे मुंबईला फॉर्म आहेत त्या त्या विद्यार्थ्यांनी हे करा. एक सर्व रिझल्टचा, सर्व निकालाचा जर एक अंदाज घेतला तर तुमच्या माहितीसाठी सांगायचं झालं तर एक दोन हजार तीन, दोन हजार दोन, दोन हजार एक, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्हे तर एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार तीन या दरम्यान सिलेक्ट झालेल्या मुलांचे तुम्ही बघा टॉपर असतील, सिलेक्ट झालेल्या मुलांचे नाव असतील, यादी असतील, त्यांच्या जन्मतारखा या दरम्यान, म्हणजे युवा वर्ग जास्त अलर्ट झालेला आहे आणि त्याच्यामध्ये ग्राउंडच्या जीवावरती असेल किंवा नवीन असल्यामुळे अभ्यासात असणारा एक जोश असेल त्याच्या जीवावरती नवीन मुलं मोठ्या प्रमाणात या सतरा हजाराच्या भरती प्रक्रियेत आपल्याला भरती होताना पाहावयास दिसतात. मीरा भाईंदरचा कट ऑफ बद्दल बोललो मी, नवी मुंबईच्या कट ऑफ बद्दल बोललो मी, बीडच्या कट ऑफ बद्दल मी सांगेलच. मात्र बीडचा कट ऑफ एकशे अठ्ठावीस ओबीसी, एकशे अठ्ठावीस, एकशे एकोणतीस, सत्तावीस हा ओबीसी राहू शकतो, ओपन एकशे बत्तीस, चौतीस, छत्तीस जाऊ शकतो. बट मी मी काय झाले, मी एक आठ दहा बारा पेपरचं विश्लेषण करून घेतले. ज्या पेपरचे विश्लेषण केले त्या पेपरचा मला एक अंदाज येतो. बीडच्या पेपरचं मी विश्लेषण केले, मी उद्या विश्लेषण करेल, त्याच्यानंतर बीडचा कट ऑफ बद्दल बोलेल. मात्र भरपूर मुलांनी I think मला वाटतं बीडचा कट ऑफ पण लागला असावा कदाचित, मला काय आयडिया नाही, जर लागला असेल तर मला माहित नाही.
कारण का बीडचे पण बऱ्याच मुलांचे मी स्टेटस बघितले का तिथं आमची एक उबाळे म्हणून एक विद्यार्थिनी माझी, ती पण त्या ठिकाणी बीडला सिलेक्ट झालेली आहे. तिचं स्टेटस काहीतरी होतं I think, म्हणजे त्याच्यावरून कळतं का बीडचा पण कट ऑफ मुलांनी बऱ्यापैकी कव्हर केलेला आहे. आता बँड्समनच्या बाबतीत मी थोडक्यात सांगतो, ज्याला वाजवता येते त्यांनी शक्यतो कौशल्य चाचणीला जा, कारण का आमचे बरेच विद्यार्थी होते का ज्यांना वाजवता येत नव्हतं, त्यामुळे त्यांचं तर काम झालंच नाही. परंतु ज्यांना वाजवता पण येत होतं बऱ्यापैकी त्यांना त्या वाद्याचं ज्ञान पण होतं, त्यांना सुद्धा पाहिजे तेवढे मार्क न घेता आल्यामुळे ते सुद्धा त्या भरती प्रक्रियेतून बाद झालेले. बँड्समनला काय होतं मित्रांनो, बँड्समनच्या गडबड अशी, तुम्ही पेपर घेता, ग्राउंड घेशाल, सगळं घेशाल, मात्र बँड्समनला तुम्हाला जे वाद्य वाजवायचं असतात ते वाद्य फार महत्वाचे असतात आणि ते वाद्य वाजवता आले पाहिजेत. सर्टिफिकेट नसतं तरी चालेल, पण वाद्य वाजवता आले पाहिजेत. सर्टिफिकेट असून जर वाद्य वाजवता आले तरी तुम्ही नापास आहे. नुसतं सर्टिफिकेट म्हणून तुम्ही पास होत नाही, काळजी करू नका. लक्षामध्ये नुसतं सर्टिफिकेट म्हणजे तुम्ही क्वालिफाय होशाल असं नाही, तुम्हाला ते वाद्य वाजवता आले, ते तीन चार टप्पे असतात, त्यांचे काही धुणं असतात ते सांगतात, त्या पद्धतीने ते वाद्य तुम वाद्य तुम्हाला वाजवता आले पाहिजेत. आलं लक्षामध्ये. त्यानंतर राहिलेली भरती प्रक्रिया कशी होणार, पुढचा प्रश्न असा आहे का राहिलेली भरती प्रक्रिया कशी होणार. राहिलेली भरती प्रक्रिया जशी मागची प्रक्रिया झाली तशीच पुढच्या पद्धतीने होईल. मात्र लक्षात घ्या, आता त्याच्यामध्ये मध्यंतरी पंढरीच्या वारीमुळं काही डेट पुढे गेल्या. आता आजच मला वाटते उद्याच्या परवाच्या डेट गोरेगावच्या पुढे गेलेल्या आहेत. काही अडचणी आहेत, नैसर्गिक काही अडचणींमुळे बऱ्याच डेट पुढे जातात, मागं राहतात, पुढे जातात, मागं राहतात, म्हणजे या गडबड होताना होतच जाणार आहे. मात्र एक कळलेलं आहे आता की पेपर ज्याचं ग्राउंड कंप्लीट होईल तो पेपर घेतो, ज्याचं ग्राउंड कंप्लीट होईल तो पेपर घेतो, ज्याचं ग्राउंड कंप्लीट होईल तो पेपर घेतो. आलं लक्षामध्ये. त्याच्यामुळं असं काही नाही का बाबा चला सगळे पेपर सोबत होणार, असं काही नाही. कारण का डबल फॉर्म विद्यार्थ्यांनी भरलेला नाही. जरी एखाद्याने विद्यार्थ्यांनी डबल फॉर्म भरलेला असेल तरी त्यांच्या ते निदर्शनास येऊ शकतं. आधार कार्ड लिंक असल्यामुळे तुमच्या ते निदर्शनास येऊ शकतं. इव्हन उद्या जर डबल फॉर्म भरून डबल ठिकाणी सिलेक्शन झालं तर मग प्रॉब्लेम मध्ये येईल तो. एका ठिकाणी राजीनामा द्यायला जर गेला तर का राजीनामा द्यायचा आहे, दुसरीकडे सिलेक्शन झालं मग तू डबल फॉर्म भरला होता, बरोबर. म्हणजे ह्या सगळ्या अडचणी त्या ठिकाणी निर्माण होणार आहे. त्याच्यामुळे आजच्या ह्या चर्चासत्रातून मला एकच सांगायचं होतं फक्त की मीरा भाईंदर असन, नवी मुंबई असन, बीड असन, ज्या ज्या विद्यार्थ्यांचं निवड झालेली त्या सर्व विद्यार्थ्यांचा हारदे'ज ऑनलाईन पोलीस अकॅडमी व पोलीस भरती गुरु हारदे सर युट्यूब चॅनल या सर्वांच्या वतीनं मी हार्दिक अभिनंदन करतो. मात्र जे विद्यार्थी अपयशी झाले ते लगेच खचून जाऊ नका, कारण बरेच विद्यार्थी कोण फोन करतं, कोणी रडतं, कोणी असं करतं, सर एवढे कमी पडले, सर वल्ल होतं, सर असं, याला हे ना करू. मुंबईचा पोलीस चालक अजून बाकी लक्षात ठेवा, मुंबई पोलीस चालक आणि सगळ्यात जास्त वेटिंग लिस्ट उचलली जाणार आहे या भरतीला, तर मुंबई पोलीस चालकची सगळ्यात जास्त वेटिंग लिस्ट उचलली जाणार आहे. इव्हन कारागृहाला सुद्धा वेटिंग लिस्ट तुमच्या उचलल्या जाऊ शकतात, इव्हन S R P F ला सुद्धा तुमचे वेटिंग लिस्ट उचलल्या जाऊ शकतात. मात्र जिल्हा पोलीस शिपायाला वेटिंगला राहिलेला विद्यार्थी जवळजवळ तो वेटिंगलाच राहू शकतो, लक्षात ठेवा. पुढच्या भरती प्रक्रियेपर्यंत नऊ हजाराची भरती प्रक्रिया पण येते. नऊ हजाराची भरती प्रक्रिया येण्याचं एक कारण आम्ही नऊ पाच दिवस पुण्यामध्ये आंदोलन केलं आणि त्या पाच दिवस पुण्यात आंदोलन केलं त्यामुळे दखल घेतली आणि मग आता या मुलांचं करायचं काय, यांना त्या भरती देता येत नाही, मग करायचं काय, तर मग नऊ हजाराची जी पुढे भरती घेणार आहे आम्ही त्या भरती प्रक्रियेमध्ये आम्ही यांना समाविष्ट करून घेऊ. म्हणजे नऊ हजाराची भरती प्रक्रिया पुण्याच्या आंदोलनामुळे निघली. मुंबईचं आंदोलन केलं, मुंबईच्या आंदोलनामुळे एक परिपत्रक आलं का ज्यांनी त्याने एक आशा पल्लवी ठेवल्या, आशा जिवंत ठेवल्या, अशा पद्धतीने काम चालू आहे.
काळजी करू नका. ज्या ज्या मुलांना चांगले मार्क पडलेत, ज्यांचं निवड झाली त्यांचं अभिनंदन, आणि ज्यांची निवड झाली नाही, जे कमी मार्काने हुकलेत किंवा ज्यांचे कोणचे ग्राउंड फसले असतील, कोणाचे लेखी फसले असतील, तुम्ही लोड घेऊ नका. तुम्हाला अजून चालक बाकी, एस आर पी बाकी, कारागृह बाकी, अजून तीन घटक बाकी आहे. आणि लक्षात ठेवा, तुम्ही पाहत असाल काही ठिकाणी कट ऑफ असा लागतोय तर काही ठिकाणी कट ऑफ कसा लागतोय हे तुम्हाला माहिती आहे. ज्या ज्या ठिकाणी काही ठिकाणी तुम्ही पाहत असाल, काल कुठला कट ऑफ पाहिला बाबा आपण, काल कुठला कट ऑफ होता तो, अं मला वाटतं शहात्तर, हा ते लोहमार्ग पोलीस सात अठ्याहत्तर ब्याऐंशी त्र्याण्णव मार्कावरती कामं झालं, दोन अंकामध्ये काम आहे मुला मुलींचे काही. त्या भंडाऱ्याचा कट ऑफ बघा कुठं कट ऑफ गेलाय, त्याच्यामुळे घाबरून जाऊ नका. आणि मुलांची मी वारंवार सांगतो की मुलांची संख्या जास्त आहे, क्वांटिटी जास्त आहे, क्वालिटी मेंटेन आहे, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे आपल्या ग्राउंडवरती विश्वास ठेवा, आपल्या अभ्यासावरती विश्वास ठेवा आणि चांगल्या पद्धतीने अभ्यास करत राहा, व्यवस्थित अभ्यास करत राहा. काही अडचण नाही. कोणाला जर क्वेश्चन पेपरचे पीडीएफ पाहिजे असतील, टेस्ट सिरीज लावायचे असतील तर तुम्ही लावू शकता. मराठी व्याकरणाची सुद्धा टेस्ट सिरीज मी लवकरच तुमच्यासाठी लॉन्च करतो. तुमच्यासाठी मराठी व्याकरण टेस्ट सिरीज पण लवकरच घेऊन येतोय, कारण का पूर्ण आढावा घेतलेला ह्या पेपरांचा आणि उद्या चौदा तारखेच्या पेपरच्या मराठी व्याकरणाचा घेऊन मी तुमच्यासाठी मराठीची पण टेस्ट सिरीज लवकरच घेऊन येणार आहे. त्याचबरोबर जर काहींना पुस्तक पण खरेदी करायचं असेल, बरेच जण पुस्तकाबद्दल विचारतात का पीडीएफ मधून शक्य नाही सर, झेरॉक्स काढणं येते तेवढ्या किमतीत पुस्तक येत असतात, काहींचा ज्या त्याचा कौल वेगळा असतो. तर ज्यांना पुस्तक घ्यायचे त्यांच्यासाठी मी नक्की सांगेन, ज्या ज्या विद्यार्थ्यांना तुम्हाला पुस्तक घ्यायचं आहे किंवा पुस्तक घेऊ इच्छित आहात तुम्ही, तुमच्या सर्वांसाठी मी सांगेल की एक अतिशय छान असं पुस्तक आहे मित्रांनो. पोलीस भरती दोन हजार चोवीस, एकूण पदभरती सतरा हजार पदे, शिपाई दहा हजार, सर्व माहिती तुम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र उपलब्ध झालेले आहे पुस्तक दोन दिवसामध्ये. सात जुलै दोन हजार तेवीस रोजी झालेले एकवीस प्रश्नपत्रिकांचा समावेश, दोन हजार चोवीस पंचवीस टार्गेट खाकी पोलीस भरती एकवीस प्रश्नपत्रिका संच, पोलीस भरतीच्या उर्वरित परीक्षांसाठी दोन हजार चोवीसच्या नवीन पॅटर्ननुसार प्रत्येक विद्यार्थ्यासाठी उपयुक्त असा एकमेव प्रश्न संच. मित्रांनो, ह्या प्रश्न संचाचं वैशिष्ट्य म्हणजे काय आहे की जे सात जुलै दोन हजार चोवीस रोजी झालेल्या एकवीस प्रश्नपत्रिकांचा समावेश आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या सरावासाठी पोलीस भरतीच्या एबीसीडी सेटच्या प्रश्नपत्रिकांचा समावेश आहे. प्रश्न व त्याची उत्तरे अचूक देण्यात आलेले आहेत, म्हणजे अंतिम उत्तर तालिकेनुसार पोलीस भरतीच्या उर्वरित परीक्षांसाठी दोन हजार चोवीसच्या नवीन पॅटर्ननुसार अवेलेबल आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शकाचा उपयुक्त प्रश्न संच आहे. संकलन व संपादक अजित कुमार सरांचा आहे व B publication knowledge power B publication पुस्तक मित्रांनो तुम्हाला माहितच असेल, टी सी एच्या काळामध्ये एकच पुस्तक सर्वत्र प्रसिद्ध होते म्हणजे बी पब्लिकेशनचं निळा ठोकळा. त्याच पद्धतीने हे सुद्धा पुस्तक मित्रांनो एकदम ॲक्युरेट पुस्तक आहे. पुस्तकाच्या मागणीसाठी तुम्ही आजच नजीकच्या दुकानदाराशी संपर्क करा, आपल्या जवळच्या दुकानदारासोबत जा आणि बी पब्लिकेशनचं पुस्तक म्हणा का ते तुम्हाला लगेच पुस्तक देईन. आणि पोलीस भरती दोन हजार चोवीस मध्ये राहिलेल्या पेपरसाठी आपल्याला या प्रश्नपत्रिकांचा खूपच असा फायदा होईल. आलं लक्षामध्ये? चालते विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आज आज या ठिकाणी आपण पाहिलेले आहे कशा पद्धतीने काय होते एस आर पी एफचे पेपर. हा एस आर पी एफचे पेपर कधी होतील ते सांगायचं राहिलं. एस आर पी एफचे जे पेपर आहेत, एस आर पी एफचे पेपर I think माझ्या मनाने ज्यावेळेस सगळे ग्राउंड पूर्ण होईल त्यानंतर फक्त एक आठवड्याभरामध्ये एस आर पी एफचे पेपर होऊ शकतात. एक आठवडाभर, हा आठवडा किंवा नऊ ते दहा दिवसामध्ये लगेच पुढची एक तारीख ठरेल आणि सगळे एस आर पी एफचे पेपर बऱ्यापैकी त्यावेळेस होऊ शकतात. आलं लक्षामध्ये? चालतंय मित्रांनो, चांगला अभ्यास चालू ठेवा, व्यवस्थित अभ्यास चालू ठेवा.
काही अडचण नाही, काही अडचणी असतील तर मेसेज करत चला व्हॉट्सअपला. मला काही प्रॉब्लेम असतील तुमचे तर कागदपत्र संदर्भात असतील का संदर्भात असतील, नॉन क्रिमिनल संदर्भात अजूनही बऱ्याच विद्यार्थ्यांना अडचणी आहेत, बाहेर काढलं जाते. डोमासाईलबद्दल पण बाहेर काढलं, मात्र तुम्हाला ते का काढलं त्याचं कारण पण मी सांगणार आहे. पुढचा व्हिडिओ मी कागदपत्रात येणाऱ्या अडचणी या टॉपिकवरती घेऊन येतो, चर्चासत्र भाग सव्वीस. पाहत राहा मित्रांनो आपला युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. जय हिंद, जय भारत.